आज मानेगाव येथे एम एस सी बी येथे आमदार साहेब आलेले होते. बुद्रुकवाडी मानेगावमधून फक्त दोनच किलोमीटर असून ते अद्याप इथपर्यंत आले नाहीत, निघून गेले. आम्हाला असं वाटायला लागलं आहे की त्यांना आम्ही निवडून आणून देऊन आमची चूक झाली काय, आम्ही तिसरा चेहरा बघू.
क्या हुआ तेरा वादा! प्रशासन आणि आमदारांचीही त्या उपोषणकर्त्याकडे दुर्लक्ष. jaljivanmission अंतर्गत झालेली कामे ही निकृष्ट दर्जाची झाली असून त्याविरोधात उपोषण करण्याची वेळ बुद्रुकवाडीच्या युवकावर आली असून याकडे प्रशासन आणि आमदार अभिजित पाटील यांनी दुर्लक्ष केल्यानं मागील उपोषण सोडवताना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यानं क्या हुआ तेरा वादा, ओ कसम ओ इरादा म्हणण्याची वेळ त्या युवकावर आली असून तीन दिवस उलटून गेले तरी याकडे लक्ष न दिल्यानं भूलेगा दिल जिस दिन तुम्हें ओ जिंदगी का आखरी दिन होगा असं काहीतरी त्या युवकाच्या बाबतीत घडल्यावरच प्रशासनाला जाग येणार आहे का, असा प्रश्न आता उपोषणकर्त्या युवकासह त्याच्या कुटुंबाला व ग्रामस्थांना पडला आहे. जलजीवन अंतर्गत रस्ते खोदण्यात आले, ते दुरुस्त करावेत, गटारीची कामे व्यवस्थित करा, पाण्याची टाकी व्यवस्थित करा, गावातील सार्वजनिक शौचालयाची झालेली दुरावस्था, आरोग्य उपकेंद्रात पावसाळ्यात गळणारे पाणी आदी समस्या बाबतीत सोडवणूक करावी या मागणीसाठी ऋत्विक आबाजी बुद्रुक या युवकानं सातत्यानं तीन वेळा उपोषण केलं असून या व इतर मागण्यांसाठी चौथ्यांदा गेल्या तीन चार दिवसापासून तो उपोषण करत आहे. मात्र प्रशासनाने दरवेळेस वादा करून तो वादा काही अद्यापही पूर्ण केला नसून या उपोषण ठिकाणी साधी दखल देखील घेतली नसल्याचं दिसून येत आहे. त्यातच काल madhaचे आमदार बुद्रुकवाडीपासून जवळच असलेल्या मानेगाव येथील अकरा के व्ही उद्घाटन समारंभाला उपस्थित राहिले. मात्र दीड ते दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या या उपोषणकर्त्याची साधी भेट देखील घ्यायला ते गेले नसल्यानं याबाबत ग्रामस्थ, उपोषणकर्ता व कुटुंबातील सदस्यांनी नाराजी व्यक्त करत निवडून दिल्याची चूक झाल्याचं सांगितलं. आजपासून दिवाळी सणास सुरुवात होत आहे आणि अशातच प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी या सुरू असलेल्या युवकाच्या उपोषणाकडे पाठ फिरवल्यानं क्या हुआ तेरा वादा, ओ कसम ओ इरादा असं म्हणण्याची वेळ आली असून हा युवक सातत्यानं या प्रश्नावर आवाज उठवत असताना भूलोगे तुम जिस दिन मुझे उपोषणकर्त्याकडे वेळीच लक्ष न दिल्यास वो दिन जिंदगी का आखरी दिन होगा असं काहीतरी त्या उपोषणकर्त्या युवकाच्या बाबतीत घडण्यापूर्वीच प्रशासनानं लक्ष द्यावं, नाहीतर दिवाळी सणाला प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं गालबोट लागू शकतं. ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
मी बुद्रुकवाडी येथील रहिवासी ऋतिक आबाजी बुद्रुक. माझे उपोषण गेले दोन वेळेस झालेले आहे व आजचं तिसरी वेळेस आहे उपोषणची. तरी तरी तीन दिवस झाले मी उपोषण करीत आहे, तरी कोणतेही समस्त अधिकारी इथपर्यंत पोहोच झालेले नस- नाहीत. त्यात म्हणजे डेप्युटी इंजिनियर, बी डी ओ साहेब आणि ग्रामसेवक ते ये- आले नाहीत आजपर्यंत. आणि मला यांनी लेखी स्वरूपात आश्वासन दिलेले होते, त्याला दोन महिने पलटून गेले तरी पण काम अद्याप झालेले नाही व मला लेखी व तोंडी स्वरूपात आश्वासन दिलेले होते. व आज मानेगाव येथे एम एस सी बी येथे आमदार साहेब आलेले होते. बुद्रुकवाडी मानेगावमधून फक्त दोनच किलोमीटर असून ते अद्याप इथपर्यंत आले नाहीत, निघून गेले. आम्हाला असं वाटायला लागलं आहे की त्यांना आम्ही निवडून आणून देऊन आमची चूक झाली काय, आम्ही तिसरा चेहरा बघू.